Hey guys, welcome back to our new vlog. तर मित्रांनो आज आम्ही करणार आहोत, तर आम्ही फर्स्ट टाइम उकडीचे मोदक ट्राय करणार आहोत.
उकडीचे मोदक.
आणि guys we can proudly say की आमचे 30 recipe कंप्लीट झालेले आहेत आपल्या स्वरोज किचनवरती. म्हणजे आमचा चॅलेंज होता श्रावण सिरीजचा, तर 30 दिवसाच्या आज आम्ही शूट करणार आहोत 30वी recipe, ते म्हणजे उकडीची मोदक. तर गाईज हे स्वप्नाली फर्स्ट टाइमच ट्राय करणार आहे, म्हणजे हे स्वप्नालीसाठी पण चॅलेंजच आहे. तर आता मी तुम्हाला दाखवतो, जे जे नंतर लागेल ते तुम्हाला सांगत जाईन. तर हा आपला व्लॉग आहे, हा cooking वरती व्लॉग होणार आहे मोदकांचा. त्यानंतर मी तुम्हाला सांगेन आम्हाला काय काय चॅलेंजेस आले, 30 दिवस आम्हाला जे कंटिन्यू recipe टाकायला लागले त्यामध्ये काय काय चॅलेंजेस फेस केले आम्ही, ते मी तुम्हाला व्हिडिओ झाल्यानंतर सांगेन, कारण की वेळ लागेल. तर आधी आपली recipe तुम्हाला लागणार आहे खोबरा 1 कप, 1 कप तांदळाचा पीठ, नंतर अर्धा कप गूळ, ड्रायफ्रुट्स आणि खसखस. तर आता गाईज स्वप्नाली recipe चालू करत आहे आणि मी इथनं आता शूट करणार आणि तुम्हाला थोडे थोडे शॉर्ट्स आहेत ते दाखवणार.
तर पहिले आपण चव तयार करणार आहोत. तर तवा गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमच तूप आणि 1 वाटी खिसलेला खोबरा टाकून त्याला चांगला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये अर्धा वाटी गूळ टाकून घेणार आहोत. अर्धा वाटी गूळ टाकल्यानंतर त्यालासुद्धा चांगला परतून घ्यायचा आहे. मस्त असा गूळ आणि खोबरा एकजीव झाल्यानंतर त्यामध्ये आपण 1 टेबलस्पून मिक्स ड्रायफ्रूट्स, खसखस, वेलची पावडर आणि जायफळ 1/4 स्पून टाकून घ्यायचं आहे.
तर इथे आमचा चव तयार झालेला आहे. आता आम्ही मोदकांची उकडीचा पीठ करणार आहोत. तर गाईज आता उकडीसाठी आम्ही 1 कपला 1 कप पाणी घेतलेलं आहे, 1 कप पिठाला 1 कप पाणी. तर गाईज पाण्यामध्ये आता थोडा तूप, साखर आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे. ही सगळी recipe आहे, कारण की आम्हाला दोन दोन शूट करायला लागतात. तरी recipe जी आहे पूर्ण तुम्हाला इंस्टाग्रामवरती पण बघायला भेटेल. पाण्यामध्ये 1 कप पीठ टाकलेलं आहे आणि आता उकडीचा पीठ तयार झालेला आहे ऑलमोस्ट. गाईज आता उकडीचा पीठ ठेवलेला आहे 5 मिनिटासाठी आणि ही जी पूर्ण recipe आहे ती तुम्हाला आपल्या इंस्टाग्रामवरती बघायला भेटेल, इन्स्टा अकाउंटवरती, कारण की दोन दोन कॅमेरा यूट्यूबवरती पण टाकतो. हां, तर दोन दोन कॅमेरा हँडल करायचे, त्यामुळे मी तिथले आणि इथले शॉर्ट मिक्स करून तुम्हाला दाखवेन.
तर 5 मिनिटांनी आपला उकडीचा पीठ तयार झालेला आहे.
माझे लाडूके मोरयाला, हिऱ्यान भरलेला मुकुट माथ्याला, गल्यान घातल्यान मोत्याच्या माळ, माझे लाडूके मोरयाला, माझे लाडूके मोरयाला.
खांद्यावर जानवा रेशमी शेला, पायान घातला घुंगराचा वाला, माझे लारुके मोरयाला, माझे लारुके मोरयाला. दुर्वाशमी फूल जास्वंदीचा, नैवेद्य 21 मोदकांचा, माझे लारुके मोरयाला, माझे लारुके मोरयाला.
तर गाईज स्वप्नालीने फर्स्ट टाइम मोदक वळलेला आहे आणि तो पण एवढा सुंदर वळलेला आहे ना. Good job, good job, good job.
तर मोदकांना 10 मिनटं स्टीम द्यायची आहे आणि 10 मिनिटानंतर आपले मोदक हे छान असे तयार झालेले आहेत.
So guys finally आमचे मोदक झालेले आहेत आणि we can proudly से की आमची 30 डेजची जी सिरीज होती श्रावण सिरीज ती सुद्धा आता कंप्लीट झालेली आहे मोदकांसोबत. आणि मोदक करणं हा एक मोठा टास्क होता, कारण की फर्स्ट टाइम स्वप्नाली मोदक करत होती आणि तिने फायनली सक्सेसफुली पूर्ण कंप्लीट केलेले आहेत, असं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलाच आहे. तर ओढलेले पण सुद्धा चांगले आहेत आणि झालेले पण छान आहेत. आता मी त्यांना खाणार आहे <laughs> आणि टेस्ट करून तुम्हाला सांगणार आहे.
नैवेद्य 21 मोदकांचा, माझे लारुके मोरयाला, माझे लारुके मोरयाला.
सो गाईज फायनली माझा मोदक वगैरे खाऊन झालेला आहे आणि खरं सांगायचं तर मोदक खूप छान झाला होता. तुम्ही सुद्धा ट्राय करा. आपली मी recipe सगळे अपलोड केलेले इथे. तर I hope so तुम्हाला recipe पूर्ण बघायला भेटली असेल, कारण की मी इंस्टाग्रामचे आणि हे सगळे शॉर्ट्स मिक्स करून टाकलेले आहेत. तर मोदक खरंच खूप छान झाला होता आणि I can proudly से, जसं मी तुम्हाला स्टार्टिंगलाच बोललो होतो की आमची 30 डेजची सिरीज आहे ती आज कंप्लीट झालेली आहे आणि आपल्या इंस्टाग्रामवरती सुद्धा ही recipe काल पडली असेल. तर थोड्या दिवसात गाईज गणेश चतुर्थी सुद्धा येत आहे, तर त्याचे कंटिन्यू आपण व्लॉग टाकणार आहोत. तर आपल्या ह्या चॅनलवरती तुम्हाला सगळे फॅमिली कंटेंट आणि हे सगळं व्लॉग बघायला भेटेल. तर गाईज आता ह्या सिरीजची सुरुवात कशी झाली ह्याच्यापासून बोलूया. तर आम्ही एक recipe टाकली होती शोरब्याची आणि त्याच्यानंतर आम्हाला 15 ते 20 दिवसाचा आमचा recipe मध्ये गॅप पडला फॉर सम रिझन. त्यानंतर असाच त्या 15-20 दिवसामध्ये मी आणि स्वप्नाली डिस्कस करत होतो की आता श्रावण चालू होईल, त्यामुळे आम्ही आता श्रावणामध्ये श्रावण सिरीज चालू करायचा विचार केला. माझा काय असा कंटिन्यू टाकायचा प्लॅन नव्हता, आपल्या ज्या कंटिन्यू 3 रेसिपीज येतात वीकमध्ये तसाच होता. बट स्वप्नालीने ठरवलं की आपण रोज recipe टाकू कंटिन्यू 30 डेज. तर ह्या अशा प्रकारे ह्या आपल्या सिरीजची आहे ती सुरुवात झाली. तर काही सिरीजच्या स्टार्टिंगला आहे, सिरीजच्या स्टार्टिंगला 6-7 दिवस आम्ही recipe ज्या आहेत त्या खूप मस्त टाकल्या, काय प्रॉब्लेम आला नाही, कारण की छोट्या रेसिपीज होत्या आणि खूप लवकर लवकर शूट होत होत्या.
आणि त्या टायमाला आपले काय श्रावणातले सण वगैरे नव्हते, त्यामुळे आम्ही त्या recipe आहेत ते लवकर लवकर टाकल्या. पण ॲक्च्युली आम्हाला चॅलेंजेस कुठं फेस झाले जेव्हा आपले सण आले, म्हणजे रक्षाबंधन, नंतर नारळी पौर्णिमा आणि दहीहंडी, कृष्ण जन्माष्टमी, हे सगळे जेव्हा आपले सण आले तेव्हा ॲक्च्युअल प्रॉब्लेम झाला. कारण की आम्हाला त्या टायमाला जे रेसिपीज आहेत आम्ही काय करायचो, रात्री संध्याकाळी recipe टाकायचो तर सकाळी लवकर शूट करायचो, एडिट करून टाकायचो. पण जे ते टाईम आले त्या टायमाला आम्हाला सॅटर्डे संडे इथे थांबून 4-4 3-3 4-4 रेसिपीज आहेत त्या आम्हाला शूट करायला लागल्या सुट्टीच्या दिवसामध्ये. आणि मग त्यामुळे आम्हाला कुठे बाहेर नाही जायचं, काय नाही, रेसिपीज पूर्ण दिवसभर recipe शूट करा, तेव्हा खूप असे प्रॉब्लेम फेस झाले. आणि एक दिवस असा आला की रेसिपीज नव्हती. वांग्याची कापची recipe आम्ही जी टाकली ती ऑन the spot, म्हणजे रात्री आम्ही 8:30ला शूट केली, 9-9:30 पर्यंत recipe झाली, मग एडिट केली आणि 10-10:15 वाजता ती recipe पडली. तर असा एक टाइम झाला होता की ती recipe पडेल नाही पडेल त्याच्यामध्ये पण खूप काय प्रॉब्लेम झाले होते. तर ती recipe फायनली पडली आणि ती पण खूप छान चालली इंस्टाग्रामवरती. आणि ह्याच्या सगळ्यामध्ये तुम्ही सगळ्यांनी खूप चांगला सपोर्ट दिला. 30 डेजमध्ये इंस्टाग्रामवरनं खूप छान असा सपोर्ट भेटला, यूट्यूबवरनं पण खूप छान सपोर्ट भेटला. कारण की तुम्ही आहात तर आपलं सगळं काही नीट चाललेलं आहे, तुम्ही सपोर्ट करता, सगळ्या ह्याच्यामध्ये चांगला सपोर्ट देता,
त्यासाठी thank you so much to all of you.
So guys, अशा प्रकारे काही चॅलेंजेस आम्हाला फेस करायला लागले, छोटे मोठे चॅलेंजेस होते कारण की आम्ही वर्किंग आहोत त्यामुळे हे चॅलेंजेस फेस करायला लागले. तर गाईज आता आपल्या चॅनलवरती गणपती येत आहेत, हे सगळे काही आपले सण येत आहेत, तर खूप फॅमिली ब्लॉग्स येणार आहेत. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला खूप मजा येणार आहे. आणि I hope so तुम्हाला स्वप्नालीने केलेली मोदक आवडले असतील तर
Do like, share and subscribe.
Subscribe करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये नक्की सांगा मोदक कसे झाले होते ते. तर सबस्क्राईब करून ठेवा आणि I hope so तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. Thanks for watching, bye bye. परत भेटू एक नवीन ब्लॉगमध्ये.